अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले येथील विजय शामराव गोंधळी यांचे रामलिंग डोंगराच्या बाजूला लहान शेड आहे. यामध्ये त्यांनी गावठी कोंबड्या पाळल्या आहेत. या शेडमधील सुमारे 25 कोंबड्याचा बिबट्याने फडशा पाडला आहे. यामध्ये त्यांचे अंदाजे 10,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. या ठिकाणी वनाधिकारी मंगेश वंजारी यांनी आपल्या सहकार्यासह भेट देत व त्यांनी बिबट्याच्या पावलांच्या ठशाचे निरीक्षण करून परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचे सांगितले आहे. त्या ठिकाणी ड्रोनच्या साहाय्याने बिबट्याचा शोध घेतला जाणार असल्याचे वनपाल वंजारी यांनी सांगितले आहे. सध्या शेतात सोयाबीन व भुईमुगाच्या शेंगा काढण्यासाठी शेतकऱ्यांची धांदल उडाली आहे. त्यात बिबट्याच्या वावराने शेतकऱ्यांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. गेले काही दिवस हा बिबट्या परिसरातील डोंगर भागातून फिरत आहे. त्याला जेरबंद करून नैसर्गिक अधिवासामध्ये सोडावे अशी शेतकऱ्यांच्यातून मागणी होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.